नमस्कार, मी उज्ज्वला, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ऐन दिवाळीमध्ये एकाच कुटुंबातील तिघांवर काळाचा घाला. कौलवमध्ये झालेल्या भीषण अपघातात बहीण भावाचा आणि दोन वर्षाच्या चिमुकल्या बालिकेचा मृत्यू, तर आठ वर्षाचा मुलगा गंभीर जखमी. राधानगरी तालुक्यातील तरसंबळे गावावर शोककळा. मुहूर्ताबद्दल मतमतांतर असली तरी बहुसंख्य ठिकाणी सायंकाळी झालं लक्ष्मीपूजन. घर, कार्यालय, आस्थापना या ठिकाणी मंगलमय वातावरण. लक्ष्मीपूजनाच्या उत्साहामध्ये वादळी पावसाचा व्यत्यय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झाल्यानं पुन्हा एकदा महाराष्ट्राला पाऊस झोडपण्याची चिन्ह. Kolhapur आत ढगांच्या गडगडाटासह वादळी पाऊस. आणि अहो आश्चर्यम, Kolhapur जिल्ह्यातील या गावात होत नाही दिवाळी साजरी. ना घरासमोर आकाशकंदील, ना बनवला जातो दिवाळीचा फराळ. B News विशेष.